बैल जातीचा का नाही? आ असला बैल सुद्धा काय लोकांना अजून कळला नाही. बैलाला माप पण तेवढंच का नाही फुल का बारीक राहिले? हं मग जुन्यातला बैल ज्याच्याकडं हाय त्यांना बैल खरी कळली पाहिजे. लोक असली बैल म्हणजे डोक्यात ठेवत नाही ती. बैलाला चौक पण उचलू नाही का नाही? बाबा कधी बघितलं तू आपण वासूर माहिती आहे का ही? आ आठवते का?
बारका असताना आपण
किती वयाचं होतं बघताना आपण
आलं नसेल तेव्हा तिकडून आलतो अकलूजकडं.
वासरू? सात आठ महिन्याचं होतं तेव्हा आपण मागितलं होता बैली. बैलाला ह्या वयात अजून जितले जित आहे. आ बैलाची कान कवाळे, बैलाची नजर, बैलाची शिंगाची लांबी,
सब बच्चा इसका है.
सब बच्चा. बैलाला गळा म्हणा, कातडं म्हणा, बघा वयात कसं राहिले. हा
होय.
बैल अजून सुद्धा नवाट वळवाल्याला बैल घेऊन सांभाळाय काहीच हरकत नाही असला बैल आहे.
हम्म.
अहो नवीन बैलांच्या जातीपेक्षा, नवीन बैलांच्या शरीरापेक्षा बैल बरा का नाही?
होय.
आता जी नवीन बैल ह्या वयापर्यंत राहणार आहे ती काय? हा
राहणार.
हा नवीन ह्याच्या पुढची राहतील हो.
हम्म.
पण आता एखाद्या वेळेला जे म्हणजे एवढी धमक नसणारी बैल म्हणा, माणसाला धरू देणारी बैल इथंपर्यंत ह्या वयापर्यंत टिकतील का?
टिकत नाही ते.
ते म्हणतोय मी तुम्हाला.
एखादा मालक सांभाळायला नाद करतो, नाही करत नाही काय.
नाही, मालक सांभाळायचा न सांभाळायचा तो भाग वेगळा, पण धमक तर पाहिजे का नाही ह्या वयाची?
धमक म्हणजे मालकासुद्धा धमक पाहिजे.
हा मग बैलाला शिंग केवढं वाढले बघा की. मारत नाही ना तुम्हाला कोणाला?
मारती.
बर, दोघं असल्यावर काय करत नाही ना? मालकाला काय करत नाही वाटतंय.
होय, मला काय नाही मारत.
हां, मालकाचं आणि बैलाचं प्रेम झालंय चांगलं.